बांधलेलं नसतं, असं विस्कटलेलं असतं त्यावेळेस.
निघतोय का फोटो? तर बघा, हे आता काय झाली ही आळाशी.
म्हणतो
ही आळाशी झाली का नाही?
ही आळा
आता त्याला आपल्याला आळाशीची ही पेंडी करायची. बघा, हे पेंडी पेंडी करायची आता.
नीट लक्षपूर्वक ऐका रे. सर करतायत त्या कृतीला काय म्हणतात? आळा बांधणे.
बघा, आता ही काय झाली?
आता आळा घेतला त्या पिंडीला.
पेंडी.
हा, आता याची काय झाली?
आता ही बांधला का नाही आळा?
पि
ही झाली पेंडी.
बरोबर.
मग आता ही पेंडी उचलली कुठं टाकायची? तर का आता हे पाच पेंड्यावर टाकली आपण.
सारख्या बाजूला. पाच पेंडांचं पाच
आता हे काय झाला?
चला पाचून पाचुंदा.
पाच पेंड्यांचा पासुंदा. आता ह्यो पासुंदा कुठे जातो? ट्रॅक्टर मध्ये किंवा पूर्वी बैलगाडी असायची, त्या बैलगाडीमध्ये टाकायची. तर त्या बैलगाडी पूर्ण भरल्या त्याला काय म्हणायचं?
L L
हेल हेल
हेल. हा, तो हेल तो हेल कुठं न्यायचा परत?
L गंजी
गंजीपाशी नाही, ते खळ जिथं करते तिथं कात्रा लावायचा, सगळ्या पेंड्या तिथं गोळा करायच्या. मग कात्रा लावल्यानंतर परत खळं करायचं. खळं केल्यानंतर एक एक पिंडी त्या खळ्यावर टाकायची. मग छोटे छोटे ढिगारे करून त्या बायांना मोडायला लावायच्या.
पुढे या की मुलींनी, अलीकडे या.
मग ते मोड त्या पिंडी मोडल्यानंतर ती परत मागं टाकायची, मोजून परत मोजून मागं टाकायची.
ऐका लक्षपूर्वक.
आणि मोजल्यानंतर ती परत कुठं टाकायची? गंजीला टाकायची. आणि गंज रचताना परत ती पिंडी खालून वर गंजीवर टाकायची. आणि गंजीवर टाकल्यानंतर ती पिंडी गंजी बसल्यानंतर परत ती काढायची, कापायची आणि मग जनावराला टाकायची. म्हणजे त्या <clears throat> कवीला काय सांगायचे यातून? कवी कवीचं नाव काय?
आळाशी कवितेचे कवी कोण?
आळाशी. आळाशी कवितेचे कवी चांदगुडे.
चांदगुडे. चांदगुडे.
त्या दिवशी कार्यक्रम होता ना, त्या दिवशी आलते ते.
हा हा, जामखेडला कवी संमेलन झालं, तिथे आले होते.
तर ते जामखेडला कवी संमेलन होते त्यावेळेस ते आलते. तर कवीला या आळाशी या
शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही, कष्टाचं मोल भेटत नाही, है की नाही?
शेतकऱ्यांना भाव भेटत नाही, त्याचे का रात्रंदिवस काम करावं लागते, त्याच्या कष्टाची चीज होत नाही. तर या आळाशी कवितेमधून कवीला हे सांगायचं आहे.
हे सांगायचं.
शेतकऱ्याचं जीवन त्यांनी आळाशी या कवितेमार्फत उलगडलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे आळाशी दाखवलेले आहे.
हा विद्यार्थी मित्रांनो, आळाशीचा पूर्ण प्रवास तुम्हाला बोराटे सरांनी या ठिकाणी उलगडून दाखवलेला आहे. आणि आज आपण शेतामध्ये थेट येऊन आळाशी कशी बांधली जाते याचा प्रत्यक्ष या ठिकाणी काय केलेला आहे, सरांच्या माध्यमातून प्रात्यक्षिक पाहिलेला आहे, त्याचा अनुभव घेतलेला आहे आपण. हाही एक आपल्या शिक्षणाचा काय आहे भाग आहे. चार भिंतींच्या आत कविता शिकणं वेगळं आणि प्रत्यक्ष शेतामध्ये येऊन ते आळाशी पाहणं हा अनुभव वेगळा आहे. तुम्हाला छान वाटलं का पाहून?
इकडे घे, हे
हम्म जे तुम्ही ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला हे माहीत असतं, ते स्वतः प्रत्यक्ष ज्वारी काढण्याचं कामही करू लागतात, आळाशी बांधण्याचं काम करू लागतात. पण शहरी भागात जे विद्यार्थी असतात त्यांना प्रत्यक्ष ही प्रक्रिया माहिती नाही. आता आज आपला हा व्हिडिओ पाहून त्यांना ही गोष्ट माहिती होईल, अनुभव मिळेल, त्यांनाही ज्ञान मिळेल. आलं लक्षात? बरं.